मोठी बातमी वाल्मिक कराड संदर्भात सध्या समोर आली आहे. खंडणी प्रकरणात आज वाल्मिक कराडची सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या जामिनावर आज सुनावणी होणार आहे. या सुनावणीत नेमकं काय होणार हे पाहावं लागेल. केज कोर्टात कराडच्या अर्जावर ही सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या जामिनावर आज सुनावणी होईल. केज कोर्टात कराडच्या अर्जावर ही सुनावणी केली जाणार आहे. त्यामुळे कालच वाल्मिक कराडला बीडच्या मकोका कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि यातच आता खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या जामिनावर आज सुनावणी आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, आज केज कोर्टात कराडच्या अर्जावर सुनावणी होणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, वाल्मिक कराड याच्यावर जे आहेत ते वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते दाखल आहेत आणि त्यापैकी खंडणीचा जो गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावर केज कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. 2च्या आसपास ही सुनावणी होणार आहे. या ठिकाणी जामीन अर्जासाठी जे आहे ती तारीख त्यांना आज ती देण्यात आली होती. वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये युक्तिवाद करतील, तर शिंदे नावाचे सरकारी वकील CID कडून जे आहे ते या सगळ्या संदर्भाची बाजू मांडणार आहेत. एका गुन्ह्यामध्ये जरी वाल्मिक कराड यांना जामीन मिळाला तरी देखील त्या जेलच्या बाहेर येऊ शकणार नाहीत, कारण की अजूनही मोकोका असेल, हत्येचा गुन्हा असेल, या सगळ्या गुन्ह्यामध्ये ते आरोपी आहेत आणि त्यामुळे ही तांत्रिक बाब आहे की ज्यामध्ये त्यांनी पहिल्या गुन्ह्यामध्ये जो की खंडणी 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी हा गुन्हा आहे आणि त्यामध्ये त्यांनी जामीन अर्ज दाखल केलेला आहे. मात्र त्यांना जेलच्या बाहेर येणं या आज देखील बेल मिळाल्यानंतर शक्य होणार नाही. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे या सुनावणीमध्ये आता नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.